स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी भारतीय तंत्रमंत्र आणि पूजा पद्धतीचा उपयोग केला जातो. येथे सात प्रभावी मंत्र दिले आहेत जे वाईट शक्ती दूर करण्यासाठी वापरले जातात. नंबर एक, शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी ओम ह्रीम ह्रीम ओम या मंत्राचा उच्चार करून शारीरिक आणि मानसिक नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचा विश्वास आहे. नंबर दोन, दुर्लभ शक्तीपासून संरक्षण. ओम द्राम द्राम द्रौम स्वाहा या मंत्राचा उपयोग वाईट शक्तींपासून स्वतःला बचाव करण्यासाठी होतो. नंबर तीन, बुरी नजर दूर करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र बुरी नजरेपासून संरक्षण करण्यासाठी प्रभावी मानला जातो. नंबर चार, अडचणी आणि संकट दूर करण्यासाठी ओम श्रीम ह्रीम श्रीम ह्या मंत्राचा उच्चार केल्याने नकारात्मक वाईट शक्ती आणि संकट दूर होण्यास मदत होते. नंबर पाच, शत्रू आणि वाईट लोकांच्या तांत्रिक शक्तीपासून संरक्षण. ओम रक्ष रक्ष स्वाहा या मंत्राने शत्रू आणि तांत्रिक शक्तींवर नियंत्रण ठेवता येते. नंबर सहा, विघ्न आणि संकट दूर करण्यासाठी ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा उपयोग विघ्न, संकट आणि नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी होतो. नंबर सात, शांती आणि मानसिक शांततेसाठी ओम शांती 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 या मंत्राचा उच्चार शांतता आणि मानसिक समृद्धी मिळवण्यासाठी केला जातो. हे मंत्र नियमितपणे उच्चारणे प्रभावी मंत्र हे तंत्रशास्त्र आणि धार्मिक कार्ये यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. प्रत्येक मंत्राची विशिष्ट शक्ती असते जी त्याच्या उच्चारणाने वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि शारीरिक किंवा मानसिक अडचणी दूर करण्यास मदत करते. खाली काही प्रभावी मंत्राची माहिती दिली आहे. नंबर एक, ओम श्री गणेशाय नमः. उद्देश, गणपती बाप्पाच्या या मंत्राचा उच्चार केल्याने घरातील विघ्न आणि अडचणी दूर होतात. कोणत्याही नवे काम सुरू करताना किंवा अडचणींच्या काळात हे मंत्र प्रभावी ठरते. उच्चार ओम श्री गणेशाय नमः. नंबर दोन, ओम नमो भगवते वासुदेवाय. उद्देश, या मंत्राचा उच्चार भगवान श्रीकृष्णाच्या आराधनेसाठी केला जातो. याने सर्व प्रकारच्या नकारात्मकतेपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीला मानसिक शांती आणि सुख मिळते. उच्चार ओम नमो भगवते वासुदेवाय. नंबर तीन, ओम द्राम द्राम द्रौम स्वाहा. उद्देश, हा मंत्र वाईट शक्ती आणि तांत्रिक क्रियांच्या प्रभावापासून संरक्षण देण्यासाठी वापरला जातो. याच्या उच्चारणाने शत्रू आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. उच्चार ओम द्राम द्राम द्रौम स्वाहा.
नंबर चार, ओम ह्रीम ह्रीम ओम. उद्देश, हा मंत्र शारीरिक आणि मानसिक नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी वापरला जातो. जरी परिस्थिती कठीण असली तरी ह्या मंत्राच्या नियमित उच्चारणाने तणाव आणि चिंता कमी होऊ शकतात. उच्चार ओम ह्रीम ह्रीम ओम. नंबर पाच, ओम रक्ष रक्ष स्वाहा. उद्देश, या मंत्राचा उपयोग वाईट शक्ती आणि शत्रूंवर ताबा देण्यासाठी आणि सुरक्षा प्राप्त करण्यासाठी होतो. हा मंत्र सुरक्षा, संरक्षण आणि आत्मविश्वास वाढवण्यास मदत करतो. उच्चार ओम रक्ष रक्ष स्वाहा. नंबर सहा, ओम शांती शांती शांती. उद्देश, हा मंत्र मानसिक आणि शारीरिक शांती प्राप्त करण्यासाठी वापरला जातो. याने व्यक्तीच्या जीवनात शांतता, समज आणि संतुलन येते. उच्चार ओम शांती शांती शांती. नंबर सात, ओम गण गणपते नमः. उद्देश, हा मंत्र गणेश पूजेसाठी प्रसिद्ध आहे. या मंत्राने अनावश्यक अडचणी आणि विघ्न दूर होतात. हे शुद्ध मनाने आणि भक्तिभावाने उच्चारल्यास लाभ होतो. उच्चार ओम गण गणपते नमः. नंबर आठ, मंत्र ह्रीम. उद्देश, ह्रीम या बीजमंत्राचा उपयोग नकारात्मक आणि मानसिक ताण कमी करण्यासाठी होतो. हे मंत्र शांती, ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढवतात. नंबर नऊ, ओम ऐ ह्रीम क्लीम चामुंडायै विच्चे. उद्देश, या मंत्राचा उच्चार देवी चामुंडाच्या शक्तीला आवाहन करण्यासाठी केला जातो. ह्या मंत्राने नकारात्मक शक्ती, भय आणि शत्रूंवर विजय मिळवता येतो. नंबर दहा, शिवतंत्र मंत्र. उद्देश, भगवान शिवाच्या मंत्राचा उपयोग कोणत्याही संकटात राहून मानसिक शक्ती मिळवण्यासाठी केला जातो. हा मंत्र वाईट शक्ती आणि शारीरिक समस्यांना त्वरित दूर करतो. उच्चार ओम नमः शिवाय. मंत्र उच्चारणाचे नियम. सतत नियमितता. मंत्राची प्रभावित मंत्राची प्रभाविता नियमितपणे उच्चारणावर अवलंबून असते. थोड्या वेळा किंवा अर्धवट उच्चारणाने अपेक्षित परिणाम मिळत नाही. ध्यान आणि शुद्धता. मंत्र उच्चारण्यापूर्वी एकाग्रता आणि शुद्धतेची आवश्यकता आहे. यामुळे एक शांत वातावरण तयार करा. संकीर्ण शुद्धता. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धता आवश्यक आहे. म्हणून मंत्र उच्चारण्याच्या आधी स्नान करणे आणि स्वच्छतेचे पालन करणे महत्त्वाचे आहे. अर्थ कळून उच्चार करा. मंत्राच्या अर्थावर ध्यान केंद्रित करा, कारण भावनात्मक दृष्टिकोन आणि विश्वास मंत्रांच्या शक्तीला वाढवतात. हे मंत्र एकाग्रतेने आणि विश्वासाने उच्चारल्यास ते सकारात्मक परिणाम देतात आणि जीवनातील नकारात्मकता दूर करतात किंवा ध्यानाद्वारे मनुष्याला शांती आणि सुरक्षेचा अनुभव मिळवण्यास मदत करतात. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.